नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस आनंदात आणि शुभ जावो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक आगळा वेगळा व्हिडिओ असा बघणार आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये आज एक नवीन वनस्पती आहे, तिचं नाव आहे पांढरीची काठी. तर पांढरीच्या काठीचे फायदे काय आहे ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पांढरीची काठी ही वनस्पती ही कोकणामध्ये जंगलामध्ये आढळते. ही एकदम दुर्मिळ वनस्पती आहे, पण तिचा फायदा एवढा मोठा आहे की खूप सारा आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तर तुम्हाला ह्या वनस्पतीबद्दल तुम्हाला नक्की माहिती मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ स्टार्ट ते एंड पर्यंत तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, आज आपण पांढरीची काठी या वनस्पतीबद्दल माहिती बघणार आहोत. पांढरीची काठी आपल्याला किती युजफुल आहे, किती उपयोगी आहे. कारण पांढरीचे काटे जर तुम्ही आतापर्यंत बघितलंय, तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. एक आहे दगड, दगड पाण्यामध्ये बुडतो, पण जी काठी आहे ती पाण्यावरती तरंगते. पण जर तुम्ही पांढरीची काठी बघितली तर ही पाण्यामध्ये बुडते. मी तुम्हाला पांढरीची काठी दाखवणार आहे आज. हे बघा, ही ही आहे पांढरीची काठी. तर ही पांढरीची काठी आहे, तर हिचा फायदा खूप सारा आहे. त्याआधी मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते की जिने तो जिने ती पांढरीची काठी यूज केली आली आहे, तर बाळासाहेब ठाकरे साहेब हे तुम्ही आपण सर्वजण यांना ओळखता. ज्यावेळेस एक खैरे साहेब खैरे साहेब म्हणून एक माणूस आहे, त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये ही पांढरीची काठी दिली होती. तर ही पांढरीची काठी ते घेऊन डायरेक्ट मुंबईला राणीच्या बागेत गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी ती तिथे एक होते सिंह होते, कोल्हे होते, वाघ होता, खूप सारे प्राणी होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी ती सिंहाला ती काठी दाखवली आणि सिंहाने ती शेपटी हलवली. शेपटी हलवल्यावरती, कारण जर आपण एखाद्या माणसाने नॉर्मल जर आपण त्याला जर दाखवली तर काय होणार आहे, तो डरकाळी फोडणार आहे किंवा तिथून काहीतरी हालचाल करणार आहे. पण सिंहाने फक्त शेपटी हलवली, काहीच केलं नाही. एक रक्षण, एक संरक्षण म्हणून पांढरीची काठी यूज केलेली जाते. नॉर्मल आपण घरामध्ये जसं पाळीव प्राणी वापरतो, कुत्रा असेल, कुत्रा आपल्याला रिस्पेक्ट देताना एक शेपटी नॉर्मल हलवतो, म्हणजे याच्यामध्ये एक रिस्पेक्ट असते. सेम तशीच गोष्ट एक बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आयुष्यामध्ये घडली होती. त्यांनी चक्क आश्चर्यचकित होऊन खाली बसले आणि डोक्याला हात लावला की काय हा प्रकार झाला, हा काय चमत्कार आहे. तर एवढा मोठा फायदा आहे तिचा.
याचा जर योग्य वापर जर केला तर खूप सारा फायदा आहे. तर याचा फायदा बघणार आहे तर सगळ्यात पहिला आहे आपलं घर आहे, घरापासून आपण बघूया. सगळ्यात पहिलं घराची सुरक्षा महत्वाची आहे. जर आपण ही पांढरीची काठी घरामध्ये जर ठेवली तर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा आणि जे आपले सर्पयुक्त प्राणी आहेत जसं साप असेल, विंचू असेल, गोम असेल यांच्यापासून आपल्याला संरक्षण भेटते. आणि जर आपण याची वनस्पती भेटते, याचं झाडही भेटते आपल्याला. जर हे झाड आपण जर घरासमोर लावलं तर आपल्या घरासमोर एक लक्ष्मीचा वास म्हणा, एक ऊर्जायुक्त, एक सकारात्मक ऊर्जा आपल्या घराच्या आसपास राहते. कारण ही वनस्पती जी आहे ही वनस्पती फक्त जंगलामध्ये भेटते, कोकणमध्येच ही वनस्पती आपल्याला बघायला भेटते. त्या वनस्पतीचा खूप सारा फायदा आहे. जसं आपण संध्याकाळी जांभूळ असेल यांची संध्याकाळची पूजा करत असतो वनस्पतीची, त्याचप्रमाणे ही अशी एक वनस्पती आहे पांढरीची काठी वनस्पती आहे, त्याची आपण पूजा करू शकतो, त्यातून आपल्याला एक सकारात्मक ऊर्जा भेटते. त्यानंतर पांढरीची काठी ही ज्यावेळेस आपण गाडी चालवतो, आपलं टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, रिक्षा असेल, इन कोणती गाडी असेल तर आपण या गाडीमध्ये ती पांढरीची काठीचा ठेवला पाहिजे. एकतर मनी ठेवा, नाहीतर त्याची काठीचा काठी आपण ठेवू शकतो, त्यातून आपल्याला संरक्षण मिळू शकते. पांढरीचा काठीचा मणी असतो, तर मणी हा आपण लहान बाळ असेल तर लहान बाळाच्या आपण पायामध्ये बांधू शकतो किंवा गळ्यामध्ये हा मणी आपण बांधू शकतो. पांढरीचा काठीचा फायदा अजून आहे. तर पांढरी पांढरीचा फायदा जर आपण बघितलं असेल पूर्वी जे आपले ऋषीमुनी होते, ऋषीमुनी असेल तर ते ऋषीमुनी हे जंगलामध्ये राहायचे आणि तेव्हा त्यांचं जे घराचं कुंपण आहे त्या घराच्या कुंपणाला ते पांढरीच्या काठीचाच वापर करायचे, ज्याच्यामधून ते हिंस्र प्राणी असेल, पशु प्राणी असेल, तर प्राणी असेल बरेच सारे जे जंगलामध्ये जंगली प्राणी असेल तर त्यांच्यापासून त्यांचं संरक्षण व्हायचं. तर ते जे होतं ते आपण ज्या युग होता त्या युगामध्ये ते होतं, जे परमेश्वराने आपल्याला निर्माण करून दिलेली ही देणगी आहे की जी पांढरीची काठी आहे परमेश्वराने निर्माण केलेली आहे. पण त्याचा जर योग्य वापर केला तर खूप चांगली आहे. पण जे आपल्याला जर समजा कोणी करणी केली असेल, कोणी काही म्हणतो आपण कोणी आपल्यावरती केलंय, जर माणूस आपल्यासोबत चांगलं गोडगोड बोलतोय पण पाडी मागून त्याने आपल्यावर काही केलं आहे किंवा शत्रू असेल तर शत्रूपासून संरक्षण मिळण्यासाठी ही पांढरीची काठी अतिशय उपयुक्त आहे. ही पांढरीची काठी मित्रांनो तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. तुम्हाला जर पांढरीची काठी पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मेसेज टाका, तुम्हाला आपण अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला हा पांढरीचा काठीचा व्हिडिओ? तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. जर तुम्ही ऑफिसमध्ये जात असाल तर ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये पांढरीच्या काठीचा एक मनी येतो, तो मनी तुमच्या पर्समध्ये नक्की ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.